West कोस्टवरनं अमेरिकेच्या आता आम्ही ईस्ट कोस्टला आलेलो आहे, बॉस्टनला आलेलो आहे. संध्याकाळची वेळ आहे, रम्य संध्याकाळ आहे आणि आम्ही इथं जी जागा निवडलेली आहे जाय राहण्यासाठी त्याचं नाव ऐकून जरा तुम्हाला हादरायला होणार आहे, पण मला सांगणं हे माझं पत्रकार म्हणून कर्तव्य आहे. आम्ही इथं खोताच्या वाडीमध्ये राहणार आहोत. तुम्ही म्हणाल हा काय प्रकार आहे, तर त्याला कारणीभूत हे आहेत आमचे मित्र. नमस्कार. <laughs> त्यामुळे खोताच्या वाडीकडे चाललेलो आहोत आम्ही. तुम्ही म्हणाल कोकणामध्ये ही गोष्ट आम्ही ऐकली आहे, इथं खोताची वाडी कुठे? कळेल कळेल तुम्हाला, जरा धीर धरा. कुठला भाग आहे पण प्रकाश?
म्हणजे
नाही, हा एरियाला काय म्हणतात?
अँडोवर.
अँडोवर.
अँडोवर
ओके. आणि किती जुनी आहे ही टाउनशिप?
तीनशे चाळीस वर्षापूर्वीची टाउनशिप आहे.
तीनशे चाळीस.
तीनशे चाळीस वर्षाची.
वाव, काय सुंदर टाउनशिप आहे बघा ही. सुंदर सुंदर अँडोवर ग्रीन आहे आणि एखाद्या हिल स्टेशनला आल्याचाच मला फील येतोय.
हम्म.
आणि या भागातच आहे आपली खोताची वाडी. बघूया.
म्हणजे तुला असं वाटत नाही की आपण कुठेतरी ह्याच्यामध्ये आहे, सेटलमेंटमध्ये आहे म्हणून.
खरंच खरंच नाही.
बिलकुलच नाही.
आणि खोतवाडी आलेली आहे. <laughs> क्या बात आहे, काय फुलं आहे झाडावरची. आणि ही आहे खोतवाडी. <laughs> फक्त बॉस्टन मधली बरं का, बॉस्टन मधली खोतवाडी. बॉस्टनला आलेलो आहे प्रकाश आणि अर्चना खोतच्या घरी. जेवणासाठी काय काय केलंय ते तरी बघा. सामोसेपासनं you name it. आणि हैदराबाद स्टाईलची ही अंड्याची डिश सुद्धा बनवलेली आहे. ॲवाकॅडोचं वेगळा असा रायता बनवलेला आहे. त्यामुळे वाह खोत होऊन जाऊ दे. <laughs>
बसा बसा.
प्रकाश आणि अर्चना खोत माझे जुने मित्र आहेत आणि बॉस्टनमध्येच गेले कित्येक वर्ष ते राहत आहेत. अँडोवर नावाच्या भागामध्ये त्यांनी केलेलं हे घर म्हणजे इतकं सुंदर आहे. मी गमतीने त्याला खोताची वाडी म्हणतो ते सोडून द्या, पण या घराचं जेवढं वास्तू म्हणून रूप सुंदर आहे तेवढंच सुंदर रूप त्यांच्या बगीचाचं आहे हो. कारण इथे एका बाजूला अशी गर्द वनराई आहे, गर्द, आणि त्याच्याबरोबर जे फुलांचे प्रकार आहेत ना ते अफलातून आहेत, अफलातून. तुम्ही एक एक फुलांचे रंगरूप मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला कळेल की मी या वास्तूच्या प्रेमात का पडलो.
दरवाजामध्ये हे असं वेगळंच फुलांचं झाड अगदी डवरून आलेलं आहे. हे बघा, हे बघा. आणि ह्याच्याबरोबर दोन्ही बाजूला हिरवळ मस्त मेंटेन केलेली आहे आणि त्याच्यात सुद्धा विविध रंगाची फुलं ही बहरलेली दिसतील. जेवढे शक्य आहे तेवढे रंग दाखवायचा मी प्रयत्न करतो. प्रत्येक फुलाचा रंग वेगळा, रूप वेगळं आणि त्याचबरोबर काही काही झाडं सुद्धा इतक्या छान पद्धतीने त्याच्यात मर्ज केली आहेत. आणि म्हणून घर तर सुंदर आहेच, पण खरं मोहात पडायला होतं ते इथल्या बगीच्याच्या. पानाचे रंग बघा तुम्ही, हा आणि हा. म्हणून प्रकाश आणि अर्चनाच्या घरी येण्याची एक वेगळी उत्सुकता असते.